2 दिवस झालेले आहे, पुन्हा थंडीचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे आणि थंडी वाढली की मला सर्दी आणि खोकल्यासारखे त्रास वारंवार होत असतात. तर तुम्हाला देखील असे सर्दी आणि खोकल्याचे त्रास होत असतील वातावरण बदलामुळे, तर ही रेसिपी तुम्ही देखील नक्की ट्राय करू शकता. बऱ्याच वेळा काय झालं, काढा वगैरे पिऊन पिऊन ना शरीरातली उष्णता वाढलेली होती आणि सर्दी खोकल्याचे त्रास हे कमीच झालेले नव्हते. तर मग काय, ही रेसिपी मी ट्राय केली. याने तुम्हाला देखील नक्की 100% फरक जाणवेल. तर बऱ्याच वेळा तुम्ही हळदीचं दूध वगैरे ऐकलंच असेल, तर हे हळदीचं दूध असं काहीही नाही आहे. तर आज आपण करणार आहोत हेल्दी आणि टेस्टी असं बेसनवालं दूध. तर तुम्ही म्हणाल, हे बेसनवालं दूध म्हणजे काय? अहो, तेच तर मेन महत्त्वाचं तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तेव्हा वेळ न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बेसनवालं दूध अगदी साधी, सिंपल आणि 5च मिनिटात तयार होणारं असं दूध आहे. तर यासाठी इथे मी घेतलेली आहे कढई. गॅसवर कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये साधारण 1 ते 2 चमचे इतकं तूप घालून घ्यायचं आहे. तूप छान असं गरम झालं की एक छोटी वाटी किंवा साधारण दोन पोहे खाण्याचे जे चमचे असतात तेवढे चमचे भरून इथे मी बेसन पीठ घेतले. मीडियम गॅसवर छान आपल्याला हे बेसन खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. 2 ते 3 मिनटं बेसन आपल्याला छान भाजून घेतलं की इथे असं पाहू शकता, याचा कलर जो आहे तो थोडाफार चेंज झालेला आहे. आता यामध्ये एक पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना, तेवढा अर्धा चमचाभर काळी मिरी पूड घेतलेली आहे, ती यामध्ये घालून घ्यायची. 2 मिनटं छान परतवून घ्यायची. आता यामध्ये ड्रायनट्समध्ये मी बदाम आणि चारोळे घालून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायनट्स घालून घेऊ शकता किंवा स्किप देखील करू शकता. आता ड्रायनट्स देखील आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत तुपामध्येच. आता बऱ्यापैकी भाजून झाले की यामध्ये मी अर्धा लिटर इतकं कोमट दूध घालून घेते. तर इथे आपण अर्धा लिटरसाठी एक छोटी वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे. यापेक्षा जास्त बेसन पिठाचा वापर करायचा नाही आहे. बेसन पिठाचं प्रमाण जर जास्त झालं तर आपलं जे दूध आहे ते दाटसर होऊ शकतं, त्यामुळे यापेक्षा जास्त बेसन पीठ वापरायचं नाही आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. गाठी गुठळ्या असतील तर फोडून घ्यायच्या आहेत. आता बऱ्यापैकी छान असं मिक्स करून झालं की यामध्ये आवडीनुसार साखर ॲड करून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर इथे करून घेऊ शकता. आता जेवढी मी काळी मिरी पूड घेतली तेवढीच इथे मी सुंठ पूड देखील घालून घेतली आणि तेवढीच इथे हळद देखील घालून घेतलेली आहे. म्हणजे जो पोहे खाण्याचा चमचा असतो तो अर्धा अर्धा चमचाभर मी इथे तिन्हीचं प्रमाण ठेवलेलं आहे. काळी मिरी पूड, हळद आणि सुंठ पूड या तिन्हीचं प्रमाण सेम ठेवलेलं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचे.
आता बऱ्यापैकी हे मिश्रण एकजीव करून झालं की याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर इथं बेसन पीठ जे आहे ते आपण तुपामध्ये छान खमंग असं भाजल्यामुळे एक्स्ट्रा आपल्याला शिजवण्याची काही गरज नाही आहे. फक्त दुधाला छान अशी उकळी काढून घ्यायची. इथे बऱ्यापैकी उकळी फुटली की आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, मी इथे दुधाला जी आहे ना ती एकच उकळी काढलेली आहे आणि आपलं जे दूध आहे ते या पद्धतीने दाटसर झालेलं आहे. जास्त जर आपण बेसन पीठ वापरलं असतं तर अगदी शिराप्रमाणे झालं असतं, त्यामुळे जास्त बेसन पीठ वापरायचं नाही आहे. इतपत दाटसर झालं की गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि हे दूध आपल्याला गरमागरमच सर्व करून घ्यायचं आहे. गरम असतानाच हे दूध आपल्याला पिण्यासाठी द्यायचं आहे, कारण की गरम असतानाच पिलं ना तर ह्याचे जे फायदे आहेत ते दुप्पट आपल्याला मिळतील. तर इथे गरमागरम असं बेसनवालं दूध आपलं तयार झालेलं आहे. नेहमी आपण हळदीवालं दूध पिलेलंच आहे, एकदा या पद्धतीने बेसनवालं दूध नक्की ट्राय करा. अनेक फायदे आहेत, लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच उपयुक्त असं इथे बेसनवालं दूध आपलं तयार झालं आहे. टेस्टला म्हणाल तर एकदम बेस्ट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला हाईप करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.